सुरेश धसांचा असाही एक जबरा फँन सुरेश धस आमदार व्हावेत म्हणून त्यांनी केली होती पायीवारी. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हे आहेत मंगरुळ येथील अशोक तोडकर. या सुरेश धस यांच्या जबरा फॅनने गेल्या अनेक वर्षात अनेक वेगवेगळे केले. यापूर्वी सुरेश धस आमदार व्हावेत म्हणून त्यांनी दाढी राखली होती. त्यानंतर सुरेश धस आमदार झाले. पुन्हा सुरेश धस मंत्री व्हावेत म्हणून त्यांनी पायात चप्पल न घालण्याचा पण केला होता. पुन्हा सुरेश धस मंत्री झाले आणि त्यानंतर सुरेश धस पुन्हा आमदार व्हावेत म्हणून त्यांनी कपडे न घालण्याचा पण केला होता. पुन्हा सुरेश धस आमदार झाले. पुन्हा विधानसभेचे आमदार व्हावेत म्हणून त्यांनी आष्टी ते सोनारी असा तब्बल 120 किलोमीटर अंतराची पायवारी करत आपला पण पूर्ण केला आहे. याबद्दल त्यांचा आष्टी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मित्रपरिवारांनी सत्कार केला आहे. याबाबत त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की सुरेश धस हे तालुक्यातील कर्तव्यदक्ष आमदार आहेत. ते सतत आमदार व्हावेत म्हणून मी असे वेगवेगळे उपक्रम तसेच सामाजिक उपक्रम पण करत असतो, त्यामुळे मला समाधान मिळतं, असंही त्यांनी याबाबत सांगितलं. यावेळी आज मराठीशी बोलताना अशोक तोडकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले ते पाहूया सविस्तर.
निवृत्ती तोरकर, राहणार मंगरुळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड. पहिला नवस माझा होता 52,000 गुरात छेवणी होती, अन्नासाठी नवस होता तो माझा पूर्ण झाला. नंतर मी दाढी केसाचा नवस केलता मंत्री होत म्हणून, तो बी माझा पूर्ण झाला. शेरणीचा अण्णाच्या वजना इतकी शेरणी वाटली, त्यांनी 52,000 गुरात छेवणी सांभाळली होती. मी नवस केलता सुरेश अण्णा आमदार व्हावात, परत मी वजना इतकी शिरणी वाटीन तर गावात नवस फेडला होता. नंतर मी दाढी केस राखले मंत्री होत म्हणून, माझा तो बी सुरेश अण्णा मंत्री होत म्हणून नवस केला, तो बी माझा पूर्ण झाला. परत दुसऱ्यांदा मी कपडे काढले की अण्णा परत आमदार व्हावत म्हणून, परत सुरेश अण्णा ते विधान परिषद आमदार झाले. तर त्यावेळेस मला कपडे घातल्याच्या नंतर मला कमीत कमी 250 ते 300 ड्रेस आले, तर मी गरीबालाच वाटले, मी घरी कोण नाही नेला. पुन्हा आत्ता परत आता ह्या आमदार केला, मी अण्णा फोन माझ्या अण्णा संग बोलणं झालं, मी मॅसेजवर अण्णाला सांगितलं अण्णा मी नवस केलेला आहे, तर अण्णा म्हणले धन्यवाद. तर मग मी परत अण्णा आता मला भेटले नाहीत, ते पायी सोनारीला जाईन म्हणून केलं, तिथं जाऊन त्यांच्यानं म्हणजे काय असेल ते मी केलं अभिषेक ते करून नवस काढला. मी 3 दिवस गेलो, 2 मुक्काम पडले माझे. मी इथून मंगरुळाहून खर्डा पंपावर मुक्काम केला, तिथून सोनारीच्या आड्याला पंपावर मुक्काम केला आणि परत तिसऱ्या दिवशी सोनारीत गेलो, पायीच गेलो.
तर अण्णा आमदार व्हावं म्हणून नवस केलं ते ना. आणि परत अण्णाचं असं आहे की अण्णांनी मला इथून तिथून, मी एकटा असताना बी अण्णांनी माझ्यावर लक्ष ठेवलं भरपूर. मी थांबलो तरी अण्णा मला फोन करायचे की काय कोण सांगायचं का काय करायचं हे मला काही माहित नाही, पण अण्णाला माहिती पडायची. अण्णांनी माझी तब्येतीची इतकी काळजी घेतली 3 दिवस की सारखे 24 तास माझ्या सेवेत होते अण्णा. मुंबईला असताना सगळं होते. मी अण्णाचे भरपूर आभारी. माझ्यासारख्या गरीब माणसावर एवढं जर तुम्हाला सांगतो लक्ष देतात म्हणल्यावर तर दुसऱ्यावर किती लक्ष देत असतील.